नमस्कार मैत्रिणींनो, आज मी बनवत आहे पाटोड्याची भाजी. चला तर मग बघूया. पाटोड्या कापून घेतल्या, भाजीची तयारी. जिरं टाकले, आलं, त्यानंतर कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर, त्यानंतर टाकूया कांदा. कांदा थोडासा परतवला की त्यानंतर टाकूया टमाटर. टमाटर थोडं झाले की त्यात मसाले टाकूया, हळद, धनिया पावडर, लाल मिरची पावडर, गरम मसाला. आता मसाला जरा परतून घेऊया. तेल सुटेस तर फ्राय करूया. बघा किती छान तेल सुटलंय. त्यात टाकूया आता पाटोड्या. अशी सुकी भाजी खायला पण खूप छान चविष्ट लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा. 5 मिनिटे शिजून घेऊया. हे बघा किती छान आहे. अशी एकदा नक्की ट्राय करा. कोथिंबीर टाकूया. आता डिश सर्व करूया. पाटोड्याची सुकी भाजी नक्की ट्राय करा. कमेंटमध्ये सांगा कशी वाटली तुम्हाला. धन्यवाद. फॉलो, सबस्क्राईब करा.
मागे सरक मग, मी चाललोय का पुढे?